गाईज, आता आपण फायनली आलेलो आहे लग्नाला. बघा, अनिकेत भाऊ.
ट्युशनला काय शिकवलं तुला?
त्याला मारला.
कोणला मारला? हा, मॅडम मारते का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. आपली सकाळ आता झाली, आता जवळजवळ 11:30 वाजले. खूप जास्त लेट झाला आज उठायला, कारण की रात्री शॉपवरून लेट होतो ना, त्याच्यामुळे सकाळचे लेट उठतो. तर चला काय, आता आपण जाऊ मंदिरात. आमच्या गावाचा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, तर मंदिरात जाऊन येऊ आपण, मंदिरात दर्शन घेऊ. मग जायचं आपल्याला लग्नाला काल्हेरला. तर जॉईन राहा तुम्ही. नाश्ता वगैरे करतो आता, मंदिरात जाऊन येतो. भारी काम आहे काय तुझं? हा, इज्जत आहे का मला? आहे ना, काहीतरी बोल दोन शब्द.
चॉकलेट दे.
चला गाईज, आता आपण मंदिरात जाऊन येऊ. दे पटकन नाश्ता, चल. चहा पेत नाही माहिती आहे, तरी पण काहीतरी नाश्ता विषयाला बनवायचा, समजतं का नाही तुला?
करू ना गरम.
चल आता.
ए भाऊ तुला.
तर चला आता चहा पिऊ आपण, कधी पेत नाही, भूक लागली आता. तरी तरी करायला लागेल. आई देते का नाही? कपडा बदलला तू बोलली तर वेगळा मी.
अरे बस गरम झाला असेल.
अच्छा, आई बोलली कपडा बदल, बरोबर दिसत नाही, लगेच चेंज केला बघ आई मी.
पलबाज.
दे ह्याच्या नको देऊ, माझे ह्याच्यात दे ना ते वाले. कधी कधीच घेता. आता गाईज चहा पिताव. तो बघा गुड्डे. हो, डे गुड जातं का आपला आज? गुड्डे खाताव बरेच दिवसांच्या. गाईज निघू आपण आता, निघलो याला घेऊन. काय रे, चला मग आता जातो आम्ही. आज ड्राईव्ह करायला माझ्या होती रे बाईने.
एसी लाव रे मागच्या.
लावतो ना, काचा तर लावून दे बाबा.
वर्ष घे ना, काय गाडी चालवत?
तू सांग. गाईज, आमच्या भाऊने मला गाडी शिकवत लावली. तर गाईज, अंजूर फाटो पक्की ट्रॉफिक आहे, म्हणून आम्ही रानांमधल्या आतमधला रोड आहे तिथला टाकली शॉर्टकट एकदम. भिवंडीवाला तर ट्रॉफिक असतंच ना, काय बोलायचं आता.
पुंजालचा भट्टे.
चला मग आता जरा गाडी चालवतो. तिथं बाई शिवा तिथे डायरेक्ट आमचा बेकार आहे बाबा तो. तर बाईवर भेनू जी गोष्टी जी आपल्याला या होती जरा तीच झाली बघा. ट्रॉफिक लागली परत. काय काय बोलायचं आता. आधी आज फर्स्ट टाइम शूज घालून गाडी चालवतो, केव्हा चालवत नाही. बाईने सांगले चालव आज, सवय करून घे, इज्जत आहे तुला भाऊ. घेर. गाईज, आता आपण फायनली आलेलो आहे लग्न. बघा, अनिकेत भाऊ बिझी आहे सध्या, तो भेटलो आम्ही, फोटो वगैरे काढला. तर चला मित्रांनो, आताच लग्नातून निघलो आणि दीदीला घ्यायला आलो. म्हणजे दीदीला न्यायचं आहे घरी. हनुमान जयंतीला आमची जत्रा असते, त्याच्यामुळे दीदीला आम्ही घरी घ्यायला आलो. सात्विक गेले क्लासला, बघू आला असेल का नाही तो, बघायला लागेल पहिले. तुला गाडी लागली काय?
सांग ना मग कधी ते यायचं ते समजेल ना.
तर गाईज, आता आम्ही दीदी यांची तर आल्या आता.
अक्कल तारीख काय विचारला?
भाऊ भडकले कोणच्या तरी.
मग बघ ना लगेच, बघ लगेच. अरे लगेच बघून पाठव, मग समजेल ना. अरे नाही गेली तुम्ही अजून?
तसंच यायचंय.
तयारी कधी करशील
इकडे इकडे.
आता? काय पण नको कारूचे. ए बघ का, ही गाडी नेऊ का मी? गाडी नेऊ का मी?
ऑफची आहे रे.
इकडे
बाटली भरली, बाटली भरली.
कुठे गेलता कुठं तू? हा, तू गेलता कुठं?
त्यांना ते
कशाला?
ट्युशनला काय शिकवलं तुला?
मारला त्याला, मारला
आ, कोणला मारला? हा, मॅडम मारते का?
मारला. मला टीचर आहे.
टीचर.
टीचर मारते का तुला?
त्याला मारला.
मग तुम्ही पण मारायचं ना मॅडम टीचरला तुम्ही पण मारायचं लगेच.
टीचर शेरणार. टीचर हप्ता कोणा झाला?
काय सांगते? हाफ सर्कल नाही काढायचं. थांब ना जरा, थांब ना. काय मामाचे, थांब ना, थांब ना.
मला आवडत.
सोनम भाऊच आहे.
ए सात्विक.
सोनम कोणते आहे? सात्विक.
गावाला.
गावाला गेलतो, युपीला गेलता काय?
ना, ए नाव सांग तुझा.
बाटली.
बाटली.
तू बोल रे. हा वाजव अशी. गाईज, आम्ही तिघा जण तुमच्यासाठी एक सॉन्ग हे करतो. तुम्ही ओळखा कुठं सॉन्ग. अरे वाजव ना या, त्या नको, या वाजव, या वाजव. वाजूनच देणार. या वाजव ना. हे बघ, हे बघ कसं वाटत, युवान बघ कसं वाजवतो. हात कापल ना. हो, डॅडी आली तुझं, डॅडी आली, डॅडी आली.
नाही. त्याची नाही आली.
आज नको आण, नाही आली वाजवले.
वाट तिथं होती ना रे.
अरे माहिती नाही ना रे.
तिकडे राहिले का मग पिटो?
कुठं नाही. आ अशा तऱ्हेने आपण निघलो आता तिथे संचितल्या. 2 वाजता गेलो, 4 वाजवलं, 2 तास लागते ना तयारी करायला. काय बोलायचा, किती सामान घेतलं बे, एक दिवस राहायला आलं, 2 अख्खी बॅग भरून घेतली. काय रे बाबू, इतका टाइम का लागला निघाला? सांग पटकन, टाइम का लागला निघाला? कुठे चालला तू?
आपण चाललो.
कुठे?
आपण नदीवर. आपण
नदीवर चालला? कशाला नदीवर?
नदीवर चाललो ना आपण.
कशाला नदीवर चालला?
चाललो ना आपण नदीवर.
चला मित्रांनो, जवळजवळ 4:30 वाजून गेला, तर 10 ते 15 मिनिटं झोपायला भेटेल. आराम करतो आणि भेटतो तुम्हाला. तर चला काही आताच उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि निघलो. आज जास्त टाईम झाला निघायला, 6 वाजले, 6 वाजून 20 मिनटं झाले. तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. बघा जवळजवळ 1 वाजला घरी आला. तर आपण आपल्या ब्लॉगला इथे एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करा सबस्क्राईब करा, जरा थोडीशी इज्जत द्या आपल्या ब्लॉगला. किती मेहनत करतो आम्ही ब्लॉग बनवायला. चला बाय बाय.